भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, मनुवादी केंद्र व राज्य सरकारचा धिक्कार, मनुवादी केंद्र व राज्य सरकारचा.
नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. परभणी येथे घडलेल्या घटनेचे संपूर्ण राज्यामध्ये पडसाद उमटत आहेत. परभणीत घडलेली घटना आणि एका आंदोलनाच्या न्यायालयीन कोठडीत झालेल्या मृत्यूप्रकरणी लातूर जिल्ह्यात देखील बंदची हाक विविध आंबेडकर संघटना आणि भिक्खू महासंघाच्या वतीने करण्यात आले असून संविधानाच्या सन्मानार्थ बंद करा असे आवाहन आंबेडकरी अनुयायी आणि बौद्ध भिक्खू महासंघाच्या वतीने करण्यात आले. त्यानुसार व्यापाऱ्यांनी देखील प्रतिसाद देत कडकडीत बंद पाळलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते संविधान चौक या दरम्यान आंबेडकरवादी अनुयायीकडून रॅली काढण्यात आली.